नमस्कार लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये आता ऑगस्टचा देखील हप्ता जमा झालेला आहे, परंतु भरपूर लाडक्या बहिणींना अजून हप्ता जमा झालेला नाही. त्याच्या नियम व अटी देखील बदललेल्या आहेत. कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना याच्यापुढे हप्ते मिळणार नाहीत याबद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला सर्व गोष्टींची इथे माहिती मिळणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली जी अट आहे ती म्हणजे आधार कार्डवर 21पेक्षा वय कमी असेल आणि 65पेक्षा जास्त वय असेल तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. मित्रांनो, 21पेक्षा वय कमी आणि 65पेक्षा जास्त असेल तर लाडक्या बहिणींना हप्ता मिळणार नाही. काहींनी वयामध्ये छेडछाड करून अर्ज केला होता, त्यांचे हप्ते आता बंद झालेले आहेत. तर त्याच्या पुढची अट आहे इन्कम टॅक्स ITR भरणारे कुटुंबातील महिला. ज्या कुटुंबामध्ये व्यक्ती इन्कम टॅक्स भरत असतात अशा देखील महिलांना याच्यापुढे लाडक्या बहिणींचे पैसे हे मिळणार नाहीत. त्याच्यानंतर एकत्रित कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जर जास्त असेल तरी देखील तुम्हाला लाडक्या बहिणींचे येणारा जो हप्ता आहे, याच्या पुढचे जे हप्ते आहेत ते आता मिळणार नाहीत. त्याच्यानंतर कुटुंबातील सदस्याच्या नावावर चारचाकी वाहन जर असेल तरी देखील लाडक्या बहिणीचे हप्ते याच्यापुढे मिळणार नाहीत. फक्त याच्यामधून ट्रॅक्टर हे जे चारचाकी आहे ते वगळण्यात आलेलं आहे. तुमच्याकडे ट्रॅक्टर जरी असेल तर तुम्हाला हप्ता हा चालू राहणार आहे. जर तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल इतर तर तुम्हाला याच्या पुढचा हप्ता मिळणार नाही. त्याच्यानंतर संजय गांधी निराधार योजना तसेच तहसीलमधील दुसऱ्या योजनांचे मधील लाभार्थी, म्हणजे भरपूर महिलांना या योजनेव्यतिरिक्त तहसीलमधली जी काही योजना आहे, संजय गांधी निराधार योजना व इतर कोणत्याही योजना असतील तर त्यांना त्या योजनेचा जर तो अगोदर लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ता आता याच्यापुढे मिळणार नाही. याच्यानंतर PM किसान किंवा नमो शेतकरी योजनेमधून जर कोणती महिला लाभ घेत असतील तर त्यांना याच्यापुढे फक्त 500 रुपयेप्रमाणे लाडक्या बहिणीचे जे काही रक्कम आहे ते मिळणार आहे. PM किसान किंवा नमो शेतकरी योजनेमध्ये ज्या महिला लाभ घेतात त्यांना याच्यापुढे 500 रुपये प्रमाणे हप्ते जमा होणार आहेत.
ही जी शेवटची जी अट आहे यामध्ये भरपूर महिला पुरुष कन्फ्यूज होत आहेत, त्यांना कळत नाही की नेमकं हे प्रकरण काय आहे. एकाच कुटुंबातील अनेक महिला लाभ फक्त दोन महिलांना मिळेल, एक विवाहित आणि एक अविवाहित. म्हणजे तुमच्या एका कुटुंबामध्ये जर दोनपेक्षा जास्त महिलांचा या योजनेमध्ये सहभाग असेल तर त्यांना मिळणार नाही, फक्त दोनच महिलांना या योजनेचा लाभ मिळेल. त्यामध्ये एक विवाहित असली पाहिजे आणि एक अविवाहित असली पाहिजे, तरच तुम्हाला या योजनेचा दोन महिलांना लाभ मिळेल. लक्षात येते का? अविवाहित महिला नसेल तर फक्त एकाच महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तुमच्या कुटुंबामध्ये दोन विवाहित जर महिला असतील तर त्यापैकी फक्त एकाच महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. मित्रांनो, ही खूप महत्त्वाची जी नियम होती ती लक्षात घेतली पाहिजे. या ज्या सूचना होत्या 2024 मध्ये दिलेल्या GR मध्ये सर्व नियम व अटी आहेत. GR याच्या अगोदर मी पाठवलेला होता, नवीन असं काही नाही, फक्त आता त्याची अंमलबजावणी आता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणीबद्दल कोणतीही जर तुम्हाला अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा, कळवा. मी त्यावरती तुम्हाला कमेंट देऊन नक्की मार्गदर्शन करायचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, परत भेटू एक उपयुक्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.